नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये. तर मित्रांनो बघू शकताय आजचा बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. बाजारामध्ये गाय यायला सुरुवात झालेली आहे आणि मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे. त्या पद्धतीच्या गायी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो आपल्याला आज आपण पहिल्या वेताच्या असतील, दुसऱ्या वेताच्या पार्ट्या गायी संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि आपण आपले व्हिडिओ कुठून पाहताय ते देखील कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे आम्हाला देखील समजून जाईल की व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचतायत. तर मित्रांनो आपण जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्रांनी व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब केलेला नाही, सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण त्या ठिकाणी आपल्याला रविवारचा सांगोला बाजार, म्हैस बाजार असेल, गाई बाजार असेल, कालवड बाजार, बैल बाजार, संपूर्ण बाजार घर बसल्या बघायला मिळतील. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया मित्रांनो. हो नमस्कार. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
हो मग काय करून बघा.
कवठे महाकाळ. किती वेळ येत आहे गाई?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या दाताला कशी?
साधात आहे.
सायदात दुसऱ्या येत आहे. पहिल्या वेताला किती चालले दुधाला?
22 चालल्या.
22 चालले.
हो.
बर, किंमत किती सांगताय?
1.20 सांगतोय.
1,20,000. दुधाची बोली देणार का?
हो.
बर, किती दुधाची बोली किती?
हां, 22-23ची.
22-23 आहे. किती दिवस बाकी आहे तिला अजून?
8 दिवस टायमिंग आहे.
8 दिवस टाइम आहे. दूध गळते का तिचं?
नाही नाही नाही.
नाही का?
नाही नाही, काय काय सायकलच प्रॉब्लेम नाही.
बर, थोडं पडल्यासारखं वाटतंय. बर, तर बघू शकता मित्रांनो एकदम टॉप क्वालिटीची गाय आहे. 22 लिटरच्या बोलीत देणार आहेत मालक. किंमत सांगितली 1.20 सांगितले.
1.20.
व्यवहारला बसलो कितीला सुटेल?
काय 1.10ला.
लाखायात ना
हो, करूया की.
होईल ना?
हो.
बरं, तर मित्रांनो कोणाला लागेल तर यांचा आपण नंबर देणार आहोत, त्यांचा संपर्क साधू शकताय. किती वेळ येईल?
पहिल्यावर 4 दात.
पहिल्यावर 4 दात. बर, पहिल्यावर 4 दात कालवड आहे. जरा ठेप्यात बारका आहे मित्रांनो. किती किंमत होईल?
हे 90 सांगतोय.
90. कितीला सुटेल फायनल किमती सांगा द्यायच्या, म्हणजे कसं आहे?
फायनल 85ला.
85. 70च्या आतनं सुटायचं नाही?
नाही व्हायचं.
नाही का? बरं ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता ही कसं आहे. ते तुमच्याकडलीच आहे.
हो हो.
ह्याचं काय सांगता?
तिचं 31 सांगतोय.
दाताला कसं आहे?
7 आता हे पण.
साय दात. गेल्या वेताला किती चालले?
पहिल्यावर 25 चालल्या.
पहिल्यावर 25 चालली आहे.
हां.
बर, आपल्याकडे काय बोलीत मिळते त्या काय?
सगळं दूध भांड.
बर.
सड.
सडबन मुखबन ते सगळं.
हां.
बर, तर बघू शकता हे गाय कसे. ह्याची फायनल काय होईल दादा?
हे जे फायनल 1.20.
1.20. ठीक आहे. हे जे
ती दिली आता.
कितीला दिली?
65ला.
65ला दिली काय? बघू शकता मित्रांनो, सांगाय किमती वेगळ्या असतात. तशीचा व्यवहार झालाय. कधी खाली झाली?
हम्म?
खाली झाले ना?
नाही नाही, खाली नाही झाले.
किती दिवस म्हणजे किती बाकी, किती दिवस आहे तिला?
अजून 8 दिवसा टाईम आहे.
8 दिवस बाकी आहेत. बरं, ही ही कुठली काही खाली झाली?
ती मागाशी दिली.
ते आहे काय ते?
हां, तेच आहे.
ती वासरू दिलं नाही मग?
नाही, द्यायचं आहे, थोड्या टायमाने येणार आहे. कोण आहे?
कोण आहे काय? बरं बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9503376865.
अजून एकदा सांगा.
9503376865.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
गादेगाव.
गादीगाव.
तिथे तिथे.
किती वेळ येत आहे काय?
तिसरे येत आहे.
तिसरं. किती चालले दुसऱ्या येताला?
28 लिटर पिलेली.
28 पिळलेले.
होय.
बर मित्रांनो, बघू शकता 28 लिटर दूध दिले गाय ना. मोठ्या मापाची गाय आहे. दाताला संपली का?
करत ते.
बघू, दातालाही संपलेले. मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो, कोणाला त्या ठिकाणी पाहिजे असेल तर आपण यांचा नंबर देणार आहोत. कशा कशा बोलीत देणार हिला?
सड भांड.
दुधाचे
बोली दोघी.
दूध. मोबाईल नंबर द्या.
9890 65 34 26.
हां, ठीक आहे, धन्यवाद. हो. नमस्कार.
काय सांगू मग?
कुठल्या गावचं आहे?
मंगळवेढा.
मंगळवेढा. किती वेळ येतात आई?
पाचवा.
हां, पाचवं वेत आहे.
पाचवं.
किती किती चालले दुधाला गेल्या वेताला?
18 19.
18-19 चालते. पाचव्या वेता गाय मित्रांनो, हे बघू शकताय. 18-19 लिटर दूध दिले हे ना. 9-9 लिटर एका टायमाला, 9-10 9-10 देते. बर, किती किंमत सांगताय?
हा,
किंमत
80,000.
80,000 सांगताय. बर, किती आलं तर सोडायचं?
दे आता काय बाजार काय.
तरी कितीपर्यंत मागते ती काय?
व्यापारी काय निम्म्यानंच मागते.
नाही मग कितीपर्यंत मागितले?
50ला मागून.
50ला मागते ती काय? बर, तुमची काय अपेक्षा, किती आलं तर सोडायचं?
60-65.
60-65 आलं ते. बर, मोबाईल नंबर द्या. Mobile number.
88 88 77 23 76.
हां हां. बर, कसा आहे बाजार आजचा?
बाजार आहे बरा आहे तरी, चांगल्या गोराला चांगलाच आहे.
बरं आहे. चांगल्या गोरला.
चांगलाच आहे बाजार.
तुम्ही शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे. कुठलं गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढा. धन्यवाद दादा. नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
इंदापूर बावडा.
इंदापूर बावडा. किती वेळ येत आहे गाई?
तिसऱ्या.
दुसऱ्या वेताला किती चालले?
7-7 चालली.
7-7 लिटर चालले.
हा.
किती किंमत सांगताय?
35.
35,000.
हा.
किती दिवस बाकी आहेत?
तिला अजून 10-12 दिवस बाकी आहे.
10-12 दिवस बाकी आहेत.
हा.
की फायनल किंमत किती होईल?
30ला.
30 आला सोडाय. मोबाईल नंबर आहे?
7776960817.
ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, बाजार कव्हर करायला लागलो आपण, कशा पद्धतीनं भरलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
इंदापूर.
इंदापूर. किती वेळ येतात आई?
पहिला रूम.
पहिलं रोज. दाताला कसं आहे?
दाताला आहे ना, दोन दात आहे.
दोन दात. किती किंमत सांगताय?
सांगा का 45.
बर, किती होईल फायनल?
फायनल 40 पर्यंत.
40 पर्यंत सुटेल. मोबाईल नंबर सांगा.
हा, 93 70 70 01 22.
हां, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
हा, खंडाळीच आहे.
कुठल्या गावचा आहे? खंडाळी. किती वेळ आहे गाई?
गाय तिसऱ्यांदा झाली आता.
तिसऱ्यांदा आता येईल झाले. दाताला संपली आहे?
चालेल, ते एक कर बांधला एक आहे.
कडदात करते. बर, किती किंमत सांगितली?
किंमत माझा आता 40,000 सांग, 50 म्हणून 40 वर आली. लोक मग 25ला 30ला.
25ला मागते ती.
बाकी काय म्हणजे झाली माघारी जायला आहे.
होय, शेतकरी आहे का तुम्ही? किती आलं तर सोडाय?
35 झालं तर सोडा ह्याच्यात.
35 आलं तर दे. मागते ती 25लाच काय? दूध किती देते गाय आपले?
गाय 9-10 9-10 चालली दुसऱ्या तास चालली.
9-10 देते. मग दुधाच पैसे होते तेवढं.
मग मग तरी काही काय आलं लागतं बाजार कसा बघायचं म्हणलं काय.
होय, जरा गाय खराब आहे मामा.
हाय की.
खराब आहे काय? कसा आहे बाजार आजचा?
काय नाही, ढिलाय बाजार आहे बाजार.
ढिलाय म्हणजे दर वाढले तर कमी झाले?
मग कमी झाले ते उलट.
बर, मोबाईल नंबर सांगता येईल?
नाही.
नाही, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
परितेवाडी.
परिदेवाडी. कधी झाले खाली?
एक 5-7 दिवस झाला.
7 दिवस. किती चालू आहे दूध?
दूध दोन्ही टायमाचे 15 लिटर.
15 लिटर. 7.5 7.5.
हां,
बरं, किती वेळा खाली झालं?
दुसऱ्यांदा.
दाताला कसं आहे?
दाताला 6 दात आहे.
साय दात आहे, दुसऱ्यांदा खाली झाले. किती किंमत सांगताय?
किंमत 55,000.
55,000 सांगायला. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल.
होईल इकडं ते कमी जास्त काय तर.
कितीपर्यंत सुटेल मामा?
हा,
कितीपर्यंत सुटेल?
होईल काय तर एक 10-5 हजार कमी.
45 पर्यंत सुटेल. तर मित्रांनो बघू शकताय, 45 आलं का दे असं त्यांचं म्हणणं आहे. 7-8 दिवस झालं खाली होऊन. हे खाली काय कालवडच आहे का?
कालवड आहे. हां,
खाली कालवड आहे हे मित्रांनो. बैलाकडनं हे केलं ते का भरवलंय?
डॉक्टर कोण?
डॉक्टरकडून बरं. गाभणी राहायला चांगली आहे.
होय होय.
बरं, मोबाईल नंबर सांगा की.
76 20 10 75 78.
हां हां बरं, कसा आहे बाजार आजचा?
हा, बाजार शांतच आहे जरा.
बाजार कसा आहे आजचा? काय झालं?
हा,
काय झालं बाजार?
नाही नाही, जरा गिराईक कमीच मागते ना.
कमी न मागताय काय?
हां
म्हणजे गेलेल्या गायांच्या किमती कमी आहेत काय?
हां, जरा होय.
बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेतकरी आहे ना?
हां, शेतकरी.
ही मामा शेतकरी आहे. जर कोणाला ही गाय पाहिजे असेल तर संपर्क साधू शकताय. 45,000 आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. 15 लिटरच्या बोलीत बोलीत दूध दूध आहे बोलीत.
हां, 7 एका टायमाला 7, एका हां 7 7.5.
हां, 7 7.5 7 7.5 लिटर दूध देते. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधू शकताय. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
76 20 10 75 78.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, आपण संपूर्ण व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा मित्रांनो. आणि आपली एक कमेंट लाख मोलाची आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. व्हिडिओ इथंच थांबवू. धन्यवाद.